नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी शर्मिला माझ्या या यूट्यूब चॅनेलमध्ये माझ्या सगळ्या गोड यूट्यूब फॅमिलीचं अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, सुखाचा, समाधानाचा आणि आनंदाचा जावो. तुमच्या मनातील सगळ्या चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करो हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. 22 सप्टेंबरपासून शारदीय नवरात्रीला सुरुवात झालेली आहे आणि 26 सप्टेंबर म्हणजे आज ललिता पंचमी आलेली आहे. नवरात्रीच्या पंचमी दिवशी ललिता पंचमी साजरी केली जाते. ललिता पंचमी ही नवरात्रीतील एक महत्त्वाची प्रथा आहे, जी अश्विन महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या 5व्या दिवशी केली जाते. या दिवशी देवी ललिताची म्हणजेच जी देवी दुर्गा आणि शक्तीचा अवतार मानली जाते तिची पूजा केली जाते. या व्रतामुळे आरोग्य, सुख, समृद्धी प्राप्त होते, तसेच आनंद व ज्ञानप्राप्ती होते असं देखील म्हटलं जातं. तसेच बघा, देवी सतीच्या ललिता देवीची पूजा केली जाते आणि हे शक्तीचे रूप मानले जाते. त्यामुळे या दिवशी देवीची पूजा केल्याने भक्तांना विशेष प्रकारची शक्ती प्राप्त होते. या दिवशी आपल्या सगळ्या इच्छा पूर्ण होतात. जर आणि आईने जर हे व्रत केले तर मुलाबाळांची प्रगती होते, त्यामुळे त्यांना सुख, समृद्धी आणि आनंद प्राप्त होते. पौराणिक कथेनुसार असं म्हटलं जातं की या दिवशी देवी सतीच्या रूपात ललिता देवीची पूजा केली जाते. या दिवशी ललिता देवीची पूजा केल्याने आरोग्यातील समस्या दूर होतात, उत्तम आरोग्य लाभते. धार्मिक दृष्टीने हा दिवस अत्यंत महत्त्वाचा असल्याने या दिवशी खास करून मुलांसाठी उपाय केले जातात, कारण या दिवशी माता सरस्वतीचे पूजन केले जाते. आणि म्हणूनच आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. ललिता पंचमीला तुम्ही उपवास नाही केला तरीही चालेल, पण प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी एका ठिकाणी एक दिवा लावायचा आहे आणि मुलांच्या जिभेवरती एक मंत्र जो सांगणार आहे तो लिहायचा आहे.
उद्या
जर तुम्ही उद्या हा उपाय केला तुमच्या घरामध्ये तर तुमच्या मुलांचे सर्व दोष, संकट, विघ्न, अडचणी दूर होतील. अभ्यासामध्ये त्यांची प्रगती होईल, नोकरीत भरभरून यश मिळेल, मुलांच्या सर्व अडचणी या दूर होतील. तर असा हा दिवा कुठे लावायचा आणि कोणता मंत्र जिभेवरती लिहायचा, कोणत्या सेवा या दिवशी करायची याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा पण मी माझ्या चॅनेलवरती नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय तुम्ही आज करू शकता आणि आज जर तुम्हाला शक्य नाही झाला तर तुम्ही शनिवारी सुद्धा हा उपाय करू शकता.
तुम्ही
तिथीनुसार बघायला गेलं तर यावर्षी नवरात्र ही 9 दिवस नसून 10 दिवसांची असणार आहे आणि तृतीय तिथी जी आहे ती 3 दिवस होती, म्हणून पंचमी तिथी ही बघितली तर शनिवारी आहे. पंचमी तिथी ही कॅलेंडरमध्ये शुक्रवारी आहे 26 सप्टेंबरला, कारण पंचमी तिथी ही नवरात्रीच्या 5व्या दिवशी येत असते म्हणून पंचमी तिथी दिलेली आहे. त्यामुळे तुम्ही दोन्ही दिवशी हा उपाय जो आहे तो तुम्ही करू शकता. परंतु तुम्ही जर हा उपाय करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न शुक्रवारी म्हणजे आज करण्याचा प्रयत्न करायचा. आता बघा, आज संध्याकाळी आपल्याला हा उपाय करण्याचा प्रयत्न करायचा आहे. आज संध्याकाळी जर तुम्हाला नाही शक्य झालं तर शनिवारी तुम्ही हा उपाय करू शकता. कारण बघा, तृतीय तिथी ही 2 दिवस आल्यामुळे हा गोंधळ झालेला आहे. तर बघा, आता व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर अत्यंत प्रभावी असा हा उपाय आहे. त्यामुळे प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी हा उपाय अवश्य करायचा आहे. तुमची मुलं कितीही लहानातली लहान असतील, कितीही मोठी असो, तर लग्न झालेली जरी मुलं असतील तर त्यांच्यासाठी सुद्धा हा उपाय तुम्हाला करायचा आहे. हा उपाय वर्षातून एकदाच आपण करू शकते, त्यामुळे प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी हा उपाय न चुकता करायचा आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे या दिवशी तुम्हाला व्रत करायचं आहे. असं म्हटलं जातं की या दिवशी आईने व्रत केलं तर आपल्या मुलाबाळांची प्रगती होते, मुलांच्या आयुष्यातील सर्व समस्या ज्या अडचणी आहेत तर त्या दूर होत असतात. आणि म्हणूनच नवरात्रीमध्ये आलेल्या ललिता पंचमीला प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी व्रत करावं असं सांगितलं जातं. म्हणून हे व्रत तुम्ही करायचं आहे. जर तुमचं नवरात्रीचं 9 दिवसाचं व्रत असेल तर तुमचं व्रत जे आहे ते होणार आहे. परंतु ज्यांनी उठता बसता व्रत केलेलं असेल नवरात्रीचं तर त्यांनी ललिता पंचमीला म्हणजे हे व्रत उद्या करायचं आहे. जर तुमची लहान मुलं असतील, सतत हट्टीपणा करत असतील, चिडचिड करत असतील, सांगितलेलं कोणतीच गोष्ट ऐकत नसतील किंवा मग मुलं जेवत नसतील, मुलांना नजरदोष लागलेले असतील, बऱ्याच वेळा नजरदोष हे बाहेरच्या व्यक्तींचे लागते असं नाही, घरातल्या व्यक्तींचे सुद्धा लागत असतात आणि त्यामुळे मुलंच किरकिर करत असतात, हट्टीपणा करतात, आजारीसुद्धा पडतात. जर बघा, मोठी मुलं जी आहेत, जी शिक्षण घेत आहेत, अभ्यास करत आहेत, परंतु त्यांचं मन अभ्यासात लागत नसेल, मुलांना अभ्यास करावा असं वाटत नसेल, मुलं जो काही अभ्यास करतात तो त्यांच्या लक्षात राहत नसेल, त्यांना काही आठवत नसेल, तर त्यांच्यासाठी हा उपाय अत्यंत प्रभावी मानला जातो. त्याचबरोबर बघा, जी लग्न झालेली मुलं आहेत, मुली आहेत, त्यांच्या वैवाहिक जीवनात काही समस्या असतील, नवरा बायकोंचं पटत नाही किंवा पतीची प्रगती होत नाही, मुलीच्या आयुष्यामध्ये काही अडचणी अडथळे सुरू असतील, काही इतर समस्या असतील शारीरिक मानसिक, तर अशा सर्व समस्या दूर होण्यासाठी हा उपाय खूप प्रभावी मानला जातो. मी 2 उपाय तुम्हाला सांगणार आहे. लहान मुलांसाठी जो उपाय सांगणार तो वेगळा आणि मोठ्या मुलांसाठी जो सांगणार आहे तो वेगळा असणार आहे. तर बघा, सर्वप्रथम हा उपाय करण्यासाठी आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे, स्वच्छ स्नान करायचं आहे. स्त्रियांनी या दिवशी केस धुवायचं, आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला थोडंसं गुलाबजल किंवा अत्तर टाकायचं आणि त्यांनी आंघोळ करायची. यानंतर तुम्ही घटस्थापना केली असेल घरामध्ये तर ते घटाला माळ पाणी करायचं, दिवा लावायचा आहे. तुम्ही जी काही नित्यसेवा नवरात्रीमध्ये करता ती सर्वप्रथम करून घ्यायची आणि त्यानंतर बघा यामुळे देवीचे आशीर्वाद आपल्याला मिळतात आणि यानंतर आपण जे काही उपाय करतो तर ते सिद्ध होतात. त्या उपायांचं आपल्याला निश्चित फळ प्राप्त होतं. उपाय करण्यासाठी तुम्हाला थोडंसं मध घ्या लागणार आहे आणि हे मध तुम्हाला एका वाटीत घ्यायचं आहे आणि यानंतर एक दर्भाची काडी तुम्हाला लागणार आहे. जिथे पूजा साहित्य मिळतं तिथे दर्भाची काडी तुम्हाला मिळते, तुम्ही तिथून आणू शकता. नाही भेटली, नाही शक्य झालं हरकत नाही, तुम्ही डाळिंबाची किंवा मग तुळशीची एक काडी तुम्ही जी घेऊ शकता किंवा मग अगदीच तुम्ही बोटाने सुद्धा हे मध घेतलं तरी चालेल. तर आपल्याला ती काडी जी आहे ती मधामध्ये बुडवायची आहे आणि कोणती तुम्ही जी घेतली आहे काडी ती, आणि त्याच्यानंतर ते मधामध्ये बुडवून झाल्यानंतर आपल्या मुलांच्या जिभेवरती त्या काडीने एम हा सरस्वती मातेचा बीजमंत्र लिहायचा आहे. सरस्वती माता ही विद्येची ज्ञानाची देवता मानली जाते म्हणून त्यांचा बीजमंत्र त्यांच्या आपण जेव्हा मुलांच्या जिभेवर लिहितो तेव्हा त्यांची प्रगती होते, त्यांच्या बुद्धीमध्ये ज्ञानामध्ये वाढ होत असते. म्हणून मुलांच्या जिभेवरती एम हा बीजमंत्र लिहायचा आहे. आता बघा एम कसा लिहायचा हे तुम्हाला सगळ्यांनाच माहिती असेल. हा सरस्वती मातेचा बीजमंत्र तुम्हाला मधाने लिहायचा आहे. सांगितल्याप्रमाणे तुळशीची काडी घेऊ शकता. आता हा उपाय कोणासाठी करायचा आहे तर तुमच्या घरामध्ये जी लहान मुलं असतील, शिक्षण घेणारी मुलं असतील, नोकरी करणारी मुलं असतील तर त्या सगळ्यांच्या जिभेवरती तुम्हाला बीजमंत्र लिहायचं आहे. कारण बुद्धी आणि ज्ञान हे लहान मुलांनाच नाही तर मोठ्या मुलांनासुद्धा त्याची खूप गरज असते, म्हणून सर्वांसाठी हा उपाय करायचा. त्याचबरोबर पुढचा उपाय जो तुम्हाला सांगणार आहे तो तुम्हाला तुमच्या मोठ्या मुलांसाठी करायचा आहे. म्हणजेच तुमच्या मुलांच्या नोकरीमध्ये काही समस्या येत असतील, मुलांचा विवाह योग जुळत नाही किंवा लग्न जमतं परंतु अचानक अडचणी निर्माण होत आहेत, मुलांचं लग्न झालेलं आहे परंतु त्यांच्या वैवाहिक जीवनामध्ये समस्या आहेत काही, तर त्यासाठी तुम्हाला हा पुढचा उपाय करायचा आहे. हा उपायसुद्धा खूप प्रभावी आहे. शिवपुराणामध्ये हा सांगितलेला उपाय आहे आणि तोच उपाय मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करत आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक आंब्याचं पान लागणार आहे. त्याला देठ असेल असं चांगलं आंब्याचं पान घ्यायचं आहे, स्वच्छ धुवून घ्यायचं, पुसून घ्यायचं आणि त्यानंतर त्या आंब्याच्या पानावरती तुम्हाला कुंकवानी एक स्वस्तिक काढायचं आणि एक हळदीने स्वस्तिक काढायचं. पान ठेवताना ते आपल्यासमोर ठेवा, देठ खाली असेल असा, आणि ते पान सरळ धरायचं. सर्वात आधी तुम्हाला कुंकवानी स्वस्तिक काढायचं आणि खालच्या बाजूला तुम्हाला हळदीने स्वस्तिक काढायचं आहे. यानंतर काय करायचं, चिमूटभर तांदूळ घ्यायचे आहेत, त्याला कुंकू लावायचं आहे, कुंकवाचा गंध लावायचा आहे.
ते गंध लावून तुम्हाला ते लाल करायचे अक्षदा आणि या लाल अक्षदा तुम्हाला त्या आंब्याच्या पानांवरती जिथे तुम्ही हळदीने स्वस्तिक काढलेलं आहे त्या हळदीच्या स्वस्तिकावरती तुम्हाला ते अर्पण करायचं आहे. आणि तसेच थोडेसे पुन्हा ते तांदूळ घ्यायचे, ते पिवळे करायचे आणि त्या पिवळ्या अक्षदा तुम्हाला तयार करायच्या आहेत. आणि या अक्षदा तुम्हाला पानावरती जिथे तुम्ही कुंकवाने स्वस्तिक काढलेलं आहे तर तिथे अर्पण करायचे आहेत. म्हणजेच काय, तर विरुद्ध तुम्हाला करायचं आहे. हळदीचं स्वस्तिक जे आहे ते कुंकवाचा तांदूळ अर्पण केला, जिथे कुंकवानं स्वस्तिक काढले तिथे हळदीचं जे तांदूळ आहे ते अर्पण करा, त्याला आपण अक्षदा म्हणतो. त्यानंतर हे पान आपल्या देवघरामध्ये ठेवायचं. तेथे तुम्हाला एक तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा. तूप नसेल तर तेलाचा केला तरी चालेल. त्यानंतर आपल्या देवघरामध्ये सरस्वती मातेचा फोटो असेल तर तिथे आपल्या मुलांकडून तुम्हाला ही पूजा करून घ्यायची. म्हणजे मुलं जर बाहेरगावी असतील तर मग आईने किंवा मुलांसाठी हा उपाय केला तरी चालतो. सरस्वती मातेची पूजा करायची. तसेच बघा, घटस्थापना केली असेल तर त्यांचीसुद्धा हळद कुंकू वाहून पूजा करायची. दोन्ही हात जोडून आपलं नाव घ्यायचं, गोत्र सांगायचं. मुलं स्वतः हा उपाय करत असेल तर मुलांचं नाव घ्यायचं, मुलांनी त्यांचं गोत्र सांगायचं आहे किंवा मग आई मुलांचं जो उपाय करत असेल तर आईने मुलांचं नाव घेऊन आपलं गोत्र जे आहे ते सांगायचं आहे. मुलांच्या आयुष्यातील सर्व समस्या दूर होण्यासाठी मनोभावे सरस्वती मातेला प्रार्थना करायची, आपल्या कुलदेवीला प्रार्थना करायची आणि यानंतर तो दिवा आणि ते पान उचलून तुम्हाला तुमच्या घराजवळ कुठे कडुलिंबाचं झाड असेल तर त्या लिंबाच्या झाडाखाली ते पान ठेवून यायचं आहे. ज्याला लिंबू येतात ते नाही, कडुलिंब जे आपण पाडव्याला कडुलिंबाची पानं लावतो ना, तर त्या कडुलिंबाच्या झाडाखाली तुम्हाला हे पान ठेवायचं आहे आणि तिथे हा दिवा तुम्हाला मुलांसाठी लावायचा आहे. तुमच्या घरामध्ये दोन मुलं असतील तर दोन मुलांसाठी तुम्हाला वेगवेगळी पानं घ्यायची आहेत. दिवा तुम्ही एकच घेतलं तरी चालेल. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा एक उपाय आहे तो मुलांसाठी करायचा आहे. तर हे दोन्हीही उपाय अत्यंत प्रभावी आहेत, सात्विक आहेत, त्यामुळे आवर्जून हा व्हिडिओ तुम्ही बघा आणि आपल्या मुलांसाठी हा उपाय करा. वर्षातून केले जाणारे एक दास उपाय जे आहेत तर ते खूप प्रभावी असतात. बघा, खूप जणांना याचा अनुभव आलेला आहे. तुम्हीसुद्धा त्याचे नक्की हे उपाय करा, तुम्हाला देखील त्याचा अनुभव छान येईल. चला तर मग व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशीच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद.